इयत्ता सहावीतील हा पाठ, या पाठाचं नाव आहे गोकुळ. राम गणेश गडकरी यांनी लिहिलेला हा पाठ इयत्ता सहावीला होता. राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज हे टोपण नाव पण होते. त्यांना सगळेजण गोविंदाग्रज असे म्हणत. गोकुळ हा त्यांच्या प्रेमसन्यास या नाटकातून घेतलेला एक प्रवेश आहे. स्वभावनिष्ठ आणि शब्दनिष्ठ विनोदांची उदाहरणे म्हणून यातील संभाषण महत्त्वाचे ठरते. चला तर मग आता धड्याला सुरुवात करूया. गोकुळ, आता या विसराळूपणाला काय करावे? अगदी घटकेची सुद्धा आठवण राहत नाही. कोणकोणती कामे करायची यांची आठवण राहण्यासाठी उपरण्याला या गाठी मारून ठेवल्या, पण आता कोणती गाठ कशासाठी हेच विसरलो. मला स्मरणशक्ती द्यायला ब्रह्मदेव अजिबात विसरला की काय? चांगला पोशाख घालून कुठे जायला निघालो तो कुठे जायचे याचाच विसर पडला. म्हणून तिला तरी विचारून पाहावी एवढ्यासाठी पुन्हा परतून आलो. बाकी सांगेल की नाही याचा संशयच आहे. हा विसराळूपणा अगदी हा विसराळूपणा आणि ही भांडखोर बायको या दोहोंनी माझ्या जन्माची इथे सार्थक झाले आहे. कोणतीही गोष्ट विचारायचे मी विसरत नाही आणि कोणती गोष्ट विसरल्याबद्दल रागवायचे ती विसरत नाही. वा वा गोकुळ, धन्य तुझा संसार. पण अशा विचारात वेळ घालून उपयोग नाही, नाहीतर पुन्हा घरी कशासाठी आलो याचाच विसर पडेल. त्याची आठवण आहे तो तिला हाक मारावी. अगं ऐकलेस का? जरा इकडे पाहू. ऐकलेस का? एज. पडद्यात मथुरा ओढते. ऐकले हो, आले, जरा थांबा. गोकुळ, आता हाका मारायचा सपाटा सुरू ठेवावा, नाहीतर थोडा उशीर झाला म्हणजे ती कदाचित येथे येण्याची आठवण राहणार नाही. आलीस का? अगं ये, ऐकलेस का? अगं ये. मथुरा हात पुशीत बाहेर येते. मथुरा, झाले का एकसारखे ओरडायला? जरा हात धुत होते तर पन्नास हाका झाल्या. वाघ का पाठीस लागला आहे तुमच्या? गोकुळ, तशातला काही प्रकार नाही. तू अशी सदा हात धुवून पाठीस लागल्यावर वाघाला सवड कुठून मिळणार? म्हटले कामामुळे पहिल्या हाकेची तुला आठवण राहणार नाही. मथुरा, न राहायला काय झाले? आपल्यासारखेच का जग आहे सारे? गोकुळ, बरे ते असो, काय विचारणार होतो मी तुला? पाहिलेस हे असे होते. मथुरा, काय आहे? आपल्याला आपल्या नावाचा विसर कसा पडत नाही याचे? गोकुळ, तू माझ्या नावाने नेहमी खडे फोडीत राहिलीस नसतीस तर खात्रीने मी नावसुद्धा विसरलो असतो. आठवण म्हणून कशी ती राहत नाही. मथुरा, आठवण राहत नाही तर उपरण्याला खुणगाठ बांधावी एखादी. गोकुळ, ही बघितलीस खुणगाठीच्या फुग्यांनी उपरण्याची कशी सुतपुतळी झाली आहे ती.
मथुरा, हे काय? माझी आपली गाठ पडली आहे म्हणूनच आपली अब्रू ठिकाणावर आहे. इतक्या का गाठी देतात कुठं? करायचे ते भारीच. आता देशमुखांच्या इथे चार माणसे जमणार आणि तेथे असे सोंगासारखे. गोकुळ, शाबास, हेच विचारणार होतो. देशमुखाकडे जायला निघालो होतो, हेच वाटेत विसरलो. एक गाठ सोडतो. मथुरा, बरे, मगाशी ते सामान आणायला सांगितले त्याचे काय झाले? गोकुळ, काय व्हायचे, हेच झाले. वाण्याच्या दुकानापर्यंत गेलो आणि काय आणायचे तेच विसरलो. मथुरा, अगं बाई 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 बाई, हद्द झाली आता. शेरभर साखर आणि तोळाभर केशर एवढे सुद्धा विसरला ना. गोकुळ, जिन्सा लक्षात होत्या, पण शेरभर साखर आणि तोळाभर केसर की तोळाभर साखर की शेरभर केसर याचा निर्णय होईना, तेव्हा टाकले ते उद्यावर काम. मथुरा, ते नाही चालायचे, आधी सामान आणा, नाहीतर आज चूल बंद, रात्री जेवायला काही मिळायचे नाही. गोकुळ, बरी आठवण केलीस. मला आज देशमुखाकडे पाहुण्यांचा पंक्तीला बसायचे आहे हे मी विसरलोच होतो. आता तुला वाटले तर ठेव चूल बंद. मथुरा, मी म्हणते सामान आधी आले पाहिजे, मग जायचे होते कोठे भीक मागायला. आणखी उठपाय देशमुखांकडं काय असते हो तुमचे? गोकुळ, काय असते म्हणजे? आज लहानपणापासून त्यांनी मला वाढवले, लिहायला वाचायला शिकवले, संसार थाटून दिला आणि म्हणे तिथे काय असते. मोठी शहाणीच की नाही तू? घरात काय वाटेल ते कर. आज तिकडे पाहुणे येणार आहेत, चार माणसे जमणार आणि मी गेलो नाही तर? मथुरा, तर तर अडून बसेल त्यांची अगदी. ये पा, तुम्हाला जर माझा छळ करायचा असेल तर मी जाते आपल्या माहेरी. माझ्या बापाच्या येथे अन्नवस्त्राला काही तोटा नाही. गोकुळ, वा, तुझा बाप म्हणजे हजारांचा पोशिंदाच की नाही? त्याच्या खानवाडीत रोज दोनशे पान जेवून उठते, तेव्हा अन्नाला काही तोटा नाही खरा, पण सात रुपये महिना तू कुठून देणार? मथुरा, इतके हिनवायला नको काही. माझी आई खंबीर आहे मला पोसायला. म्हशीच्या शिंगे म्हशीला काही जड होत नाही. गोकुळ, मग लग्नाची तरी उठाठेव कशाला केली? म्हणजे त्या म्हशीची शिंगे माझ्या डोक्यावर तरी बसली नसती. मथुरा, लग्न तरी कुठं करणार होते मी, पण हळद कुंकवाला आधार म्हणून. गोकुळ, म्हणून माझ्या गळ्यात तुझ्या माळेची तात बांधली वाटते. म्हणे मी त्यांना जड नाही. इतका उदार तुझा बाप असता तर मग दिवाळसणासाठी तुला न मला महिनाभर ठेवून अखेर नऊ रुपये दरमहाप्रमाणे दोघांचा अठरा रुपये आकार का केला असता माझ्यावर? त्याने केला दिवाळसण, पण माझे निघाले ना दिवाळे. मथुरा, आपल्यासारख्या दिवाळखोराला असेच पाहिजे. एरवी मी एकटी गेली म्हणजे माझ्या मानपानासुद्धा ठेवतात सारी माणसे. इतकी माणसे असतात आमच्या बाबांच्या खानवाडीत, पण माझ्याखेरीज पान हालत नाही. गोकुळ, खरेच पान हालत नसेल. खानवाडीतली दोन दोनशे पाने हलवायला तुझ्यासारखी खंबीर बायकोच पाहिजे. आणि याच गुणामुळे मात्र तुझा बाप अन्न तर देईलच, पण तुझ्यावर पण तुझ्या गुणांवर पांघरून सुद्धा घालेल.